हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री सातपुते तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप जास्त स्वागत करते. तर चला आज काय स्पेशल आपला व्हिडिओ असणार आहे हे तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल, तरी देखील तर सर्वात प्रथम सर्वांना वटपौर्णिमेच्या खूप म्हणजे खूप जास्त शुभेच्छा आणि तुमची सर्वांची वटपौर्णिमा कशी झाली ते देखील नक्की सांगा. आणि आजचा स्पेशल व्हिडिओ आपला वटपौर्णिमेचाच असणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकतात खूप छान अशी आपली गुड मॉर्निंग झालेली आहे. छान अशी गावाकडची सकाळ तुम्ही पाहू शकतात. सगळीकडे हिरवळ झालेली आहे कारण पाऊस वगैरे खूप जास्त छान असा चालू देखील आहे. तर चला छान त्यानंतर आपण इथं डाळ देखील शिजायला टाकलेली आहे कारण पुरणपोळीचा स्पेशल मेनू आपण आज बनवणार आहोत. त्यानंतर मी रांगोळी वगैरे देखील काढली आहे, तुम्ही पाहू शकता छान असे हे हळदी कुंकू आणि त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता वडाचं झाड आणि सिंपल असं खाली छान वटपौर्णिमा अशी नाव लिहून आपण आपली कंप्लीट अशी रांगोळी केलेली आहे. त्यानंतर चला मी रेडी वगैरे झालेली आहे आणि आम्ही सर्व बायका मिळून एकत्र छान अशी वटपौर्णिमेची पूजा करण्यासाठी वडाच्या झाडाला निघालेलो आहोत. तर खूप छान असा लुक देखील आलेला आहे आणि पाठीमागे तुम्ही पाहू शकतात खूप छान वातावरण देखील झालेलं आहे. ऊन नव्हतं, काहीच नाही, खूप छान असं वातावरण आहे. पाणी छान सगळं थंड झालेलं आहे वातावरण, हिरवळ देखील खूप जास्त आहे, तुम्ही पाहू शकता. तर वटपौर्णिमा ही का केली जाते तर नॉर्मल दोन शब्दात तुम्हाला मी सांगणार आहे. आपल्याला तोच पती सात जन्म भेटावा, त्याचं दीर्घ आयुष्य वाढावं, यश भेटावं, या सगळ्यासाठी आपण ही वडाची पूजा करत असतो, जशी सावित्रीने तिच्या नवऱ्यासाठी केली होती तशी. तर या छोट्याशा वटपौर्णिमेच्या शुभेच्छा तुमच्या सर्वांसाठी. एक फेरा आरोग्यासाठी, एक फेरा आरोग्यासाठी, एक फेरा प्रेमासाठी, एक फेरा यशासाठी, एक फेरा दीर्घ आयुष्यासाठी, तर एक फेरा तुझ्या माझ्या अतूट सुंदर नात्यासाठी. वटपौर्णिमेच्या शुभेच्छा तुम्हाला सर्वांना खूप जास्त. तर इथं आमची सर्वांची पूजा करून झाली आहे. त्यानंतर जे आपल्यापेक्षा मोठे आहेत त्यांच्यावाला नमस्कार देखील केलेला आहे.
हाय करा सगळ्यांनी. कुठे गेलत्या? कुठे गेलते तुम्ही? वटपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा खूप जास्त.
हाय
ते छोटे छोटे चिमुकले.
पुढच्या वर्षी सगळे म्हणा.
पुढच्या वर्षी परत सगळे भेटू.
त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा झाल्याच्या नंतर आसपास जेवढे सर्व छोटी छोटी मंदिरं आहेत त्या मंदिरात देखील आम्ही पूजा करत असतो. तर तुम्ही पाहू शकता सर्व मैत्रिणी मिळून आम्ही छान अशी पूजा देखील करत आहोत. त्यानंतर पूजा वगैरे झाल्यावरती आपण घरी जाऊन उपवास सोडणार आहोत. तर चला इथं छान अशी मी पूजा वगैरे करून घेणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, खूप जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप जास्त काळजी घ्या आणि धन्यवाद. Bye bye.